नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
घोसरवाड तालुका शिरोळ येथे स्वर्गीय श्रीमती रुक्मिणी फडतारे यांच्या स्मरणार्थ व योग दिनाच्या निमित्ताने कन्या विद्यामंदिर शाळेतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थिनींना वही पेन वाटप करण्यात येणार आहे. ग्रामदैवत संपादक विजय फडतारे व फडतारे परिवार यांचे वितरण करण्यात येणार आहे. आदर्श माता श्रीमती रुक्मिणी फडतारे यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त फडतारे परिवाराच्या वतीने शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते शाळेतील सर्व मुलींना वही पेन वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री रमेश कोळी यांनी दिली. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.